टाळ्याच्या गजरात या ठिकाणी भाऊंचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर भाऊ उपस्थितांना मार्गदर्शन करतील.
सर्वप्रथम सर्व महामानवांना अभिवादन करतो. आज मोजे adhegaon, तालुका माढा या ठिकाणी आपल्या क्रांतिकारी संघर्ष सेनेच्या वतीने उतारा सोहळा वाटप कार्यक्रम महाराष्ट्रातला पहिलाच कार्यक्रम आहे. हा कुठेही असा कार्यक्रम झालेला नाही आणि तो कार्यक्रम मोजे adhegaon या ठिकाणी संपन्न होत आहे. मला आपल्याला सांगायचंय, आपली संघटना कोण्या एका जाती धर्माची नाही, तर आपली संघटना ही धर्मनिरपेक्षित आहे, कुठे एका जातीची नाही. दबलेल्या, पिचलेल्या, गंजलेल्या, रांजलेल्या, विधवा, परित्यक्त्या, वंचित, दुर्बल घटक, युवक, वयोवृद्ध या सगळ्याची आपली संघटना आहे. आपली संघटना जहागीरदार नाही, पण जहागीरदाराला मात जिरवणारी संघटना आहे. आपल्या संघटनेमध्ये जो कोणी कार्यकर्ता असतो, जर त्या कार्यकर्त्याच्या केसाला जरी धक्का लागला तर आम्ही त्याचा काय करायचा कार्यक्रम करणारच आहे, ते ठरवलेलंच आहे. परंतु मी तुम्हाला हे सांगू शकतो, आता विषय आपला उतार्याचा आहे तर उतार्यावर मी तुम्हाला बोलतो. उतार्याच्या अनुषंगाने आम्ही मागच्या 3-4 महिन्यापूर्वी adhegaon ग्रामपंचायतला आपले माढा तालुका अध्यक्ष आकाशभाऊ खंडागळे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत भाऊ खंडागळे, माढा तालुका युवक अध्यक्ष आपले पप्पूभाऊ पतंगे, तसेच आपले शाखा अध्यक्ष सुरेश भाऊ निकम, हा जुना छावा आहे. सुरेश भाऊ निकम हा कसा जरी असला, काही जरी असला, दगड जरी असला, आमच्यासाठी हिरा आहे. तुम्ही त्याला येड्यात काढा, पण त्याच्या नादी लागला तर तुमची सुट्टी नाही बाळावी, एवढं ध्यानात ठेवा. तसेच आमचे शाखा कार्याध्यक्ष आनंद भैया साठे, तसेच सर्व आढेगावचे ग्रामस्थ यांनी जो 6 दिवस ग्रामपंचायत समोर 24 तास ठाणा मांडून बसले, त्यावेळेस काही लोकांनी नावं ठेवली, ग्रामपंचायत समोर बसून काय उतारा मिळत असतो काय, हे गावकरी रावकरी. अरे बाळांनो, हे संविधान आहे, संविधानाच्या पुढे कुणाचंही चालत नाही, संविधानापुढे झुकावंच लागतंय, किती जरी मोठा जहागीरदार असला तर. ही लोकशाही आहे, हुकुमशाही नाहीये. आणि आम्ही निवेदन दिलं, निवेदनामध्ये म्हटलं होतं की जे गावामधले गोरगरीब लोक आहेत त्या गोरगरीब लोकांना 16 जुलै 2011च्या GR नुसार उतारे द्या. पण ग्रामपंचायतीने काही ऐकलं नाही आमचं. पण शेवटी आम्हाला संविधानाने दिलेल्या कलम 19 अंतर्गत आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला आणि आम्ही आंदोलन 6 दिवस ठेवलं. 6 दिवस ठेवल्यानंतर ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी एक पत्र दिलं आम्हाला आणि त्या पत्रामध्ये सांगितलं की आम्ही ग्रामपंचायतच्या मासिक सभेमध्ये निर्णय घेऊ आणि तुम्हाला उतारे देऊ. मग आम्ही म्हटलं आता ग्रामपंचायत ही सरकारी आहे, आम्ही कागदावर विश्वास ठेवणारी माणसं, चालतंय म्हणलं. एक आम्ही एक महिनाभर एक 15 दिवस मुदत बघितली, पण ह्यांच्या काय हालचाली चालना, जणू काय ह्यांच्या घरातच उतारे द्यायच्या तयार. अरे ही सरकारी जमीन जो है ना वो हमारे, जी सरकारी जमीन आहे ती गोरगरिबांची आहे, ती गोरगरिबांना मिळलीच पाहिजे. त्यांनी ठराव केला, त्यांचा विषय होता पुढे आचारसंहिता येणार होती, मग त्यांनी काय मासिक सभेमध्ये निर्णय घेतला नाही. परत म्हणले मोजक्याच लोकांचं उतारे देऊ, ही जरा थोडी चुकीची माणसं आहे ती, ह्या 4 जणांचा देऊ, बाकीच्याच काय द्यायला नकोच. पण आम्ही बी पट्ट्यावर क्रांतिकारी संघर्ष सेनेची माणसं आहे, आम्हाला निमे उतारे दिले, पण या सगळ्यांना मी शब्द दिला, जोपर्यंत सगळ्याच उतारा निघणार नाही तोपर्यंत फाईल माझ्यापाशी असेल, कुणालाही उतारा दिला जाणार नाही. आणि आज तो उतारा वाटपाचा कार्यक्रम आपण इथं घेतोय. आम्ही बोलतो तसेच वागतो, दिसतो तसंच काम करतो. आणि त्या ठिकाणी झालं, ते म्हणले निम्याचं देऊ, निम्याचं उतारा दिलं. परत म्हणले मासिक सभा घेऊ, मासिक सभा परत घेतली. मग म्हणली तेवढ्यात आचारसंहिता लागली. आचारसंहितेत म्हणले धोरणात्मक निर्णय घेता येत नाही, धोरणात्मक निर्णय घेता येत नाही. मग आम्ही काढलं मग आचारसंहितेचा कायदा. आचारसंहितेचा कायदा काय म्हणतो, जे रेग्युलर काम आहे तुमचं, मासिक मिटिंगा, ग्रामसभा ह्या घ्याव्या लागतात. नाही नाही म्हणले मग आपण मार्गदर्शन मागू आणि राहिलेल्यांचं उतारे देऊ. चालतंय म्हणलं, घ्या मार्गदर्शन, द्या पत्र आम्हाला. पत्र घेतलं तयार करून ग्रामपंचायतकडनं आणि गट विकास अधिकाऱ्यांना दिलं. त्यांना भेटलो, त्यांना सांगितलं की 16 जुलै 2018च्या GR नुसार जरी चुकीची असली, जरी अतिक्रमणातली असली तरी तुम्हाला नोंदी अडवता येत नाहीत. तर त्या ठिकाणी आमचे सचिन भाऊ होते, सचिन भाऊ जाधव, आमचे आकाशराव होते, चंद्रकांत अध्यक्ष होते. बीडीओची मिटिंग चालू होती. आतमध्ये गेलो, बीडीओ साहेब म्हणलं माझे कार्यकर्ते ग्रामपंचायत पुढे आंदोलनाला बसलेत, तुमच्या मिटिंग महत्वाच्या नाहीत, ते कार्यकर्ते 24 तास रातून दिवस लेकर बाळ सोडून बसलेले आहेत, त्याच्यावर निर्णय काय तुम्ही घेणार आहे? मग बीडीओ म्हणले आचारसंहिता ह्याच्यावर काय? म्हणलं तुम्ही आचारसंहितेचा कायदा वाचा, काय सांगतो. मग ते म्हणले बरोबर आहे. मग त्यांनी सीओला विचारलं, सीओ म्हणलं देता येतोय उतारा, आचारसंहितेचं काय अडचण नाही, ते रेग्युलर काम आहे. मग परत म्हणले नाही नाही आम्हाला जरा म्हणले जरा आवक जावक पत्र आमच्याकडे येऊ द्या. हा म्हणलं आवक जावक ही तुम्ही कशाला सांगताय म्हणून तुम्ही. बीडीओ साहेबांनी त्यामध्ये असं केला विषय, डायरेक्ट ग्रामसेवकाला पत्र लिहिलं, आचारसंहितेची काय बाधा येत नाही, पटकीन उतारा देऊन टाका.
त्यात परत त्याला ग्रामसेवकानं पत्र काढलं. ग्रामसेवक म्हणला हा आता ह्याच्यावर परत ग्रामसभा घ्यावी लागेल आम्हाला, मासिक सभा. म्हणलं तुझी मानसिकता आहे का नाही? पत्र दिल्यावर परत म्हणला हे यात उतारा देऊ नका म्हणलं नाही. आपली शाळा किती झाली म्हणलं, जरा पत्र व्यवस्थित वाचा म्हणलं. आणि ते म्हणले होय होय. परत मला थांबा जरा 2 मिनिटं. बीडीओला लाईनवर घेतला. बीडीओला लाईनवर घेतला. बीडीओ म्हणला अरे शेख ते देऊन टाक ना उतारे. देतो म्हणला साहेब. झालं, परत मिटिंग घेतली, सगळ्यांचे उतारे आपले झाले. जो आम्ही शब्द दिला तो शब्द आम्ही पाळला. आणि शब्द एवढाच नाही, आता कायदेशीर बाबी आपण उतारे घेतले, जरी आता आपण त्यात मालक नसेल तर आपल्याला मालक करण्यासाठीचा पुढचा संघर्ष करायचा आहे. आपल्याला कुणाच्या घरचा उतारा मागायचा नाही, कुणाला भीक मागायची नाही. आपला हक्क आहे, ग्रामपंचायत सरकारी आहे, आज जावा खुर्चीवर बसा, कुणाचा पाय पडायची गरज नाही. आपलं काम केलं तर आपलं घर चालतंय. कारण ह्या लोकांची प्रवृत्ती आणि बदललेली नाही, तर ती प्रवृत्ती आपल्याला बदलायची, आपल्या हक्कासाठी आपल्याला भांडायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी झाल्या, उतारे दिले, आचारसंहितेचा काळ आला. आचारसंहितेमध्ये जरा थोडं राजकीय वातावरण असतं. आपली संघटना काय राजकीय नाही, आपली सामाजिक संघटना आहे, आपल्याला सगळी माणसं चालते. मग यामध्ये आचारसंहितेमध्ये सुद्धा कार्यक्रमाला काय अडचण येत नव्हती, परंतु आम्हाला माहित होतं की हे उतारे दिल्यामुळे जरा काय जरा दोघं चौघ जरा नाराज असल्यामुळे मुलं दारू पिऊन काहीतरी म्हणजे अडचणी केली, त्याच्यामुळे आचारसंहितेत काय कार्यक्रम करायला नको, आचारसंहिता झाल्यावरच कार्यक्रम करू. आम्ही दूरदृष्टीची माणसं आहे जरा, आम्ही जशा तशी उत्तर द्यायला खंबीरच आहे. मग या ठिकाणी आजचा कार्यक्रम आपला होता, तर आडेगाव मधलं काय गुपित आहे ते आजपर्यंत तुम्हाला माहित नाही. ते गुपित मी तुम्हाला सांगणार आहे. 15 फेब्रुवारी 1988 ला जिल्हाधिकाऱ्यांनी एक आदेश दिला होता, गावठाण विस्तार वाढ. त्या गावठाण विस्तार वाढमध्ये गट नंबर 137 होता मित्रांनो, फक्त 137 होता. त्या 137 गटामध्ये एकूण 1 हेक्टर जमीन म्हणजे आडेगाव येथे 137 मधील 1 हेक्टर जमिनीपैकी 81 आर एवढी जमीन 37 प्लॉट वाटपासाठी देण्यात आली. त्या प्लॉट मध्ये बी असा घोळ केलाय, जे गोरगरीब लोक आहेत त्यांना 1500 चौरस मीटर, धनदांडगे 3000 चौरस मीटर, त्यातला एक शून्य आणला यांनी, रेष आणली आहे. आणि ज्या लोकांच्या फ्लॅटची यादी आहे ही जी म्हणतात ना पलीकडे काय येणार नाही, गावठा नाही सगळं चॅलेंज लावा, नाही चॅलेंज लावा, चॅलेंज स्वीकारावं वाटते. आणि हा आदेश माझ्याकडे आहे, कुणाला पाहिजे असला तरी देतो. तर हे सगळे 137 गट नंबर आहे, सगळा गावठाण आहे. त्यामध्ये 1 हेक्टर 2.5 एकरामध्ये गावठाण प्लॉट वाटपले, बाकीची राहिलेली जागा कुठं आहे? आणि ज्या लोकांना जागा दिली ती लोकच अस्तित्वात नाहीत. द्या ना मग गोरगरिबाला, कोण म्हणतंय गायला नाही? त्या गुराच्या दवाखान्याला 1 एकर दिली. गुराचा दवाखाना महत्वाचा आहे का लोकांचं घर राहायचं महत्वाचं आहे? अहो प्राधान्य कशाला देताय तुम्ही? मशानभूमीत लोक राहताय, त्या मशानभूमी आहे ना, त्या मशानभूमीच्या अलीकडली सुद्धा सगळी जागा गावठाण आहे. कुणी चॅलेंज लावा, त्याचे पुरावे मी तुम्हाला देतो. आणि सगळा संच तुमच्या आडेगावचा गावठाण विस्तारवाडीचा आपल्याकडे आहे. आणि आज जे आपले उतारे झालेले आहेत तेच उतारे आपण गावठाणामध्ये समाविष्ट करा, म्हणून पुढचं आपलं आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावर असेल. आणि जो आमच्या सोबत येईल त्याला उतारा मिळेल, जो घरी बसेल त्याला तसंच घरी बसावं. आमच्या संघर्षात जो असेल तोच इशेचा वाटेदारी असेल, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि आता पावसाचं वातावरण आहे, बरंच काय बोलायचं आहे आपल्याला, पण आता तो वेळ नाहीये. आता आपण या ठिकाणी उतारे वाटपाचा कार्यक्रम करूया. तर सर्वजण या ठिकाणी आलात आणि आपल्या हक्काचे उतारे ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहताय ती फाईल आता आपण देणार आहे. या ठिकाणी आपल्या संघटनेचे राज्य उपाध्यक्ष विजयकुमार कदम साहेब आणि सर्व मान्यवर या ठिकाणी ती जी यादी आहे ती यादी आता वाचून दावली जाईल आणि ज्याचं नाव घेतलं जाईल त्यांनी पटापटा पुढे यायचं आणि त्याचा फोटो काढायचा. तो इतिहासाचा साक्षीदार आहे. घरात लावा. संघर्ष केलं तेव्हा मिळालं. बाबासाहेबांनी सांगितलं, जोपर्यंत तुम्ही रस्त्यावर येणार नाही तोपर्यंत तुम्हाला मिळणार नाही.